Dahisar ते मीरा भाईंदर मेट्रो 9 मार्गिकेअंतर्गत मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडून मीरा भाईंदर परिसरात तीन ठिकाणी दुमजली उड्डाणपूल उभारण्यात आले आहेत. यापैकी मीरा भाईंदरमधील गोल्डन नेस्ट परिसरात बांधण्यात आलेला आणि लवकरच लोकार्पण होणारा दुमजली उड्डाणपूल सध्या जोरदार चर्चेत आलाय. कारण चार मार्गिकेचा हा उड्डाणपूल पुढे अचानक दोन मार्गिकेचा होत असल्याने नागरिकांनी आणि स्थानिकांनी पुलाच्या रचनेवर गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. समाज माध्यमांवरून एमएमआरडीएच्या अभियांत्रिकी कौशल्यावर टीका होत असून ही रचना अपघाताला निमंत्रण देणारी असल्याचा आरोप केला जातोय. चार मार्गिकेवरून वेगाने येणारी वाहने अचानक दोन मार्गिकेत येणार असल्याने वाहतूक कोंडी वाढण्यासह अपघातांची शक्यता अधिक असल्याची भीती व्यक्त केली जाते. जेम्स ऑफ मीरा भाईंदर या एक्सवरील पोस्टमधूनही हा उड्डाणपूल वाहतूक कोंडी कमी करण्याऐवजी वाढवेल का, असा सवाल उपस्थित करण्यात आलाय. स्थानिक रहिवासी ॲडव्होकेट कृष्णा गुप्ता यांनी सांगितलंय की चालकांना पुढे दोनच मार्गिका आहेत, याची पूर्वकल्पना नसल्यास अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पुलाच्या रचनेला परवानगी कोणी आणि कशी दिली, तसेच भविष्यात कोणतीही जीवितहानी झाल्यास जबाबदारी कोणाची असेल, असे प्रश्नही नागरिक विचारत आहेत. दरम्यान एमएमआरडीएने मात्र पुलाच्या रचनेत कोणताही दोष नसल्याचं स्पष्ट केलंय. जागेची उपलब्धता आणि भविष्यातील दीर्घकालीन विस्तार लक्षात घेऊनच ही रचना करण्यात आल्याचं एमएमआरडीए कडून सांगण्यात आलंय. पश्चिम रेल्वे मार्गाच्या पलीकडे भाईंदर पश्चिमेकडे भविष्यात अतिरिक्त दोन मार्गिका जोडण्याची योजना असून सध्याच्या टप्प्यात चार मार्गिकांची रचना दोन मार्गिकेत बदल असल्याचं स्पष्टीकरण देण्यात आलंय. पूल सेवेत दाखल झाल्यानंतर आवश्यक माहिती फलक, रंबल स्ट्रिप्स आणि क्रॅश बॅरियर्स बसवून सुरक्षिततेच्या उपाययोजना केल्या जातील, असेही एमएमआरडीएने सांगितले आहे. मात्र या स्पष्टीकरणानंतरही नागरिकांचे समाधान झालेले नसून हा पूल अपघात प्रवण ठरेल, असा इशारा काही नागरिकांनी समाज माध्यमांवरून दिला आहे. पूल सुरू झाल्यानंतर तातडीने तो बंद पाडण्याचा इशाराही देण्यात आला असून गोल्डन नेस्ट येथील दुमजली उड्डाणपूल लोकार्पणाआधीच वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. The police news bureau, Mira Bhayandar.